चला, आज आपल्याला शाब्दीक उदाहरण सांगायची तोंडी. हां, चला सुनीता उठ.
रचनाने दुकानातून 2 किलो रवा आणले. रवा 40 रुपयाला. रचनाने दुकानदाराला किती रुपये द्यावे?
चला, दुसरा प्रश्न विचारा.
सुनीताने दुकानातून 1 किलो साखर आणले. 1 किलो साखर 40 रुपयाला होते, तर सुनीता दुकानदाराला किती पैसे द्यावे? मी दुकानातून 500 रुपयाला भेटणारी जीन्स दोन आणले, तर दुकानदाराला किती पैसे द्यावे?
गुड. हां.
अर्णवने दुकानातून 250 रुपयाचे चार बॅग आणले, तर दुकानदाराला किती पैसे द्यावे?
बर, हां.
कार्तिकने दुकानदारातून दोन 25 रुपयाची दोन स्प्राईट आणले, तर दुकानदाराला किती रुपये द्यावे?
बर, हां.
विठ्ठलने खोबरा 220 रुपयाला किलो होते, म्हणून विठ्ठलने 2 किलो आणले. विठ्ठल दुकानदाराला किती पैसे द्यावे?
बर, हां.
मी दुकानदार मी मी पाच बिस्कुट आणलो. 5-5 रुपयाचे होते. मी दुकानदाराला किती रुपये द्यायचे?
छान.
मी दुकानातून एक गुलाबचे फूल आणलो. एक गुलाबचे फूलची किंमत 30 रुपये होती. मी 30 गुलाबचे फूल आणलो, तर दुकानदाराला किती किती रुपये द्यावे?
मी दुकानातून एक खोडरबर आणलो.
बर.
पाच वाले.
बर.
आणि दुकानदाराला किती पैसे?
हां. बर, बसा.
मी दुकानातून उजळणीचं दोन पुस्तक आणलो.
बर, उजळणीची पुस्तकाची किंमत किती आहे?
15.
बर, हां, मग प्रश्न विचार.
मी दुकानाला किती पैसे द्यावे?
बर बर, चला पुढं. हां.
मी दुकानातून घडी आणलो 700ची, पाच घडी आणलो आणि दुकानदाराला किती रुपये द्यावे?
बर, चला पुढं.
मी पाच पेन्सिल आणलो. किती दुकानदाराला किती पैसे द्यावे?
चल श्वेता.
मी दुकानातून 50 वाले पाच चष्मा आणले, तर दुकानाला किती पैसे द्यावे?
बर.
मी दुकानातून 5-5 रुपयाची पेन्सिल, पेन आणलो.
मध्ये मध्ये
किती रुपये द्यावे?
बर.
मी दुकानातून 15-15 वाली ड्रॉइंग वही दोन आणली होती. मी दुकानदाराले किती रुपये द्यावे?
बर, चला.
मी दुकानदाराकडून दोन 5-5 वाले बिस्किट पुडे घेतलो आणि दोन चिप्स घेतलो 5-5 रुपये. दुकानदाराला किती पैसे द्यायचे?
बरं.
मी दुकानातून 50 रुपये वाला दोन डझन केळी आणले, तर दुकानदाराला किती पैसे?
डझन. 50 रुपये डझन केळी होती. हां, मग किती केळी आणली?
दोन डझन.
दोन डझन. मग किती येईल रे उत्तर सांगा. 100 रुपये. छान. अशा पद्धतीनं शाब्दिक उदाहरण तुम्हाला तयार करता आली.